नमस्कार मंडळी, मी Shruti Shewale. जय श्री राधेकृष्णा. तर आता आमची अष्टविनायकची यात्रा चालू आहे. तर प्रथम आम्ही मयुरेश्वरांचे दर्शन घेतलेलेच आहे. मयुरेश्वरांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही थेऊरच्या चिंतामणींना आलेलो आहे आणि आता फायनली आम्ही थेऊर येथे पोहोचलेलो आहोत. आणि आता आमचे पदार्पण झालेले आहे थेऊरमध्ये आणि आम्ही मंदिरामध्ये देवासाठी नारळ, फुले, दुर्वा घेऊन निघालेलो आहे. पाऊस पडल्यामुळे थोडी जमीन इथं ओली झालेली आहे. असं म्हणतात की जो मयुरेश्वर गणपती आहे तिथून नारळ घेऊन सर्व गणेशांच्या पायावर ठेवायचा असतो. तर तिथून देखील मी एक नारळ घेऊन आलेलीच आहे सोबत. आणि आता आम्ही आतमध्ये दर्शनाकरिता निघालेलो आहे. तर मंदिराच्या बाहेर अशी ही एक मोठी घंटा आहे आणि इथे बाहेर एक यज्ञकुंड आहे आणि यज्ञकुंडाच्या बरोबर समोरच गणेशांची मूर्ती आहे. वर इथे मोरया गोसाव्यांचा एक फोटो आहे. आणि आता आमचं आत गाभाऱ्यामध्ये पदार्पण होत आहे आणि खूप सुंदर असं आमचं दर्शन झालेलं आहे. दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या बाहेरील बाजूस आम्ही येऊन थोडंसं शूटिंग केलं. तसेच मंदिराच्या बाहेर एक महादेवांचं मंदिर देखील आहे. त्या मंदिराचं देखील आम्ही दर्शन केल्यानंतर परत बाहेर येऊन आम्ही असे इथे फोटो काढले. पाऊस झाल्यामुळे वातावरण खूपच छान झालं होतं. ऊन तर अजिबातच नव्हतं. साधारण आम्ही 5च्या दरम्यान इथं आलो होतो. असे आमचे फोटो व्हिडिओ काढून झाल्यानंतर मग मुलांनी इथं मस्त दोघांनी देखील इथं जी मोठी घंटा होती ती वाजवली. त्यानंतर आम्ही मंदिराला प्रदक्षिणा काढली. माझ्यानंतर आईने देखील मंदिराला प्रदक्षिणा काढली. मग आम्ही मंदिराच्या बाहेरील बाजूस असे फोटो काढले. अशी आमची खूप सुंदर आणि छान अशी यात्रा संपन्न झालेली आहे. आता आम्ही तिसऱ्या गणपतीला लवकरच जाणार आहे. आणि इथे मग मुलांनी खेळणी घेतली आणि ही चिंतामणींची यात्रा आमची संपली.